नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, Cheda या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी एक अनाऊन्समेंट करतोय की दर महिन्याला आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं ते ऑगस्ट 2024 मधलं जे शिबिर आहे या महिन्यातलं ते रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी आहे. रजिस्ट्रेशन करून घ्या. बंधू भगिनींनो, Cheda या शक्तीविषयी आपल्या समाजामध्ये खूपच अज्ञानही आहे, अंधश्रद्धाही आहेत आणि याची अपुरी माहिती असल्यामुळे लोकांचा अनेक भ्रम होत असतो आणि या भ्रमापोटी लोकांची दिशाभूल देखील केली जाते. आता हा जो Cheda हा जो शब्द आहे याला कोकण भागामध्ये चाळा असा शब्द वापरला जातो. चेड्यांची अनेक प्रकारची नावं आहेत. 52 प्रकारामध्ये हे मोडलं जातं. आणि हा नक्की Cheda म्हणजे नक्की कोण? राक्षस, भूत, प्रेत, पिशाच की देव, हेच लोकांना कळत नाही. <clears throat> आता याविषयी चर्चा करत असताना Cheda ही एक शक्ती आहे, फारच प्रभावी आणि भयंकर देखील. आता पहिल्यांदा एक मी सांगतो की चेड्याची निर्मिती कशी झाली, हा कुठून आला याविषयी अगोदर आपण चर्चा करूया. बंधू भगिनींनो, भगवान शिवशंकर याचं जे सैन्य आहे या सैन्याचा जर विचार केला ना तर भगवान शिवशंकराच्याकडं राक्षस, भूत, प्रेत, पिशाच, शाकिनी, डाकिनी, काकिनी, कामिनी, मुंजे अशा बऱ्याच गोष्टींचं सैन्य आहे. यामध्ये भैरव आहेत, बऱ्याच गोष्टी अशा आहेत की हे सैन्य आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की महाकालीचा ज्यावेळेस अवतार झाला राक्षसांचा संहार करण्यासाठी, त्यावेळेला शिवशंभोनी आपल्या पत्नीला सोबतीला किंवा पत्नीनं त्या राक्षसांच्या बरोबर युद्ध खेळावं म्हणून आपलं सैन्य महाकालीला दिलं. महाकालीला हे सैन्य दिल्यानंतर ज्यावेळेला युद्ध विराम झाला, युद्ध संपलं, त्यावेळेला या सैन्यातील काही सैन्य दगड गोट्यामध्ये विश्रांतीला बसलं आणि त्यावेळेपासून चेडे गोटे हा शब्द प्रचलित झाला आणि हा दगडात असतो. जास्त करून त्याला दगडाचंच आसन दिलं जातं, दगडातून तो दिला जातो. आता जास्त विचार केला तर हे जे चेडे आहेत ते जास्ती करून देवीच्या गादीला असतात. देवाच्या क्वचित आहेतच, पण देवीच्या गादीला असतात. आता पहिला प्रश्न निर्माण होतो की Cheda वाईट की चांगला? तर मी म्हणेन तो वाईटही आहे आणि चांगलाही आहे. आता तो चांगला कधी आहे हे सांगतो. तुम्ही जर कोकणामध्ये गेला तर कोकणामध्ये या चेड्याला राखण दिली जाते, मंदिराची राखण. म्हणजे कोकणामधल्या प्रत्येक देवस्थानाच्या गादीला जवळजवळ Cheda असतोच. त्यानंतर गावकीचा Cheda असतो, गावाचं रक्षण करण्यासाठी दिला जातो, शेताचं रक्षण करण्यासाठी दिला जातो, असाही दिला जातो. हा मूळ गादीचा Cheda हा कधीही चांगला असतो, तो कोणाला त्रास देत नाही, उलट तुमची चांगलीच कामं करत असतो. आता मुळात मूळ गादीचा Cheda म्हणजे काय? मूळ गादीचा Cheda म्हणजे ज्या चेड्यावरती नियंत्रण आहे. म्हणजे आता समजा धरून चाला की काळूआईची गादी आणि काळूआईच्या गादीला 52 चेडे आहेत, म्हणजे काळूआईला हे 52 शिपाई आहेत. पण शिपाई आहेत पण त्यांच्यावरती काळूआईची कमांड आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं तर मिलिटरीमध्ये जे सैन्य आहे त्यांच्याजवळ बॉम्ब आहेत, शस्त्र आहेत, बंदूक आहेत, सर्व काय आहे, परंतु त्यांच्यावरती त्यांचा वरचा अधिकारी आहे ना, त्याचं नियंत्रण आहे. तो जे ऑर्डर देईल त्याप्रमाणेच ते सैन्य वागतं. पण जर हे सैन्य इथून काढून टाकलं, त्यांच्यावरती नियंत्रण नाही ठेवलं, तर हेच सैन्य आतंकवादी देखील होऊ शकतं. कोणालाही गोळ्या घालतील, कोणालाही मारतील, कोणाच्याही सुपाऱ्या घेतील. म्हणजे ते नियंत्रणात आहे याचा अर्थ ते मूळ गादीला आहे आणि नियंत्रणाच्या बाहेर गेलं म्हणजे गादीपासून त्याला बाहेर काढून घेतला. म्हणजे देवीच्या गादीला ज्यावेळेला हा Cheda असतो त्यावेळेला तो देवीचं जी काही काम असेल ते असेल, रक्षणाचं काम असेल, लोकांचं रक्षण करण्याचं काम असेल, ही कामं करतो. म्हणजे मूळ गादीला ज्यावेळेला हा असतो त्यावेळेला तो चांगलाच असतो, तो वाईट नसतो. पण अनेक तांत्रिक मांत्रिक असे आहेत जे स्वतःच्या स्वार्थासाठी त्याला मूळ गादीपासून बाजूला काढून घेतात, सिद्ध करतात. त्यावेळेला मात्र हा Cheda भयंकर शक्तीचं रूप घेत असतो.
भयंकर त्रासदायक होऊ शकत असतो आणि तो मांत्रिक त्याला जसा चालवेल त्या पद्धतीनं तो चालत असतो आणि इथं मात्र प्रॉब्लेम होत असतो. इथं मात्र त्याची शक्ती अनियंत्रित होत असते, त्याला कोणाचं नियंत्रण नसतं, तो स्वतःच्या इच्छेनं चालत असतो किंवा मांत्रिकाच्या इच्छेनं चालत असतो. दैवी नियंत्रण नसल्यामुळं इथं हा भयंकर रौद्र रूप धारण करतो आणि याच्यापासून भयंकर न सांगणे इतपत लोकांना त्रास होत असतात. म्हणजे तुमच्या लक्षात आलं, मूळ गादीचा Cheda एकच, पण तो मूळ गादीला नियंत्रित आहे, त्याच्या कोणाच तरी अधिकार आहे देवाचा, परंतु मूळ गादीपासून तो बाजूला निघाल्यानंतर स्वार्थासाठी त्याचा हवा तो वापर केला जातो आणि तो वाईट कामं करतो. अजून एक उदाहरण देतो. मूळ गादीचा Cheda म्हणजे सर्कशीतला वाघ. तो रिंग मास्टर त्याला जी कामं सांगेल तो व्यवस्थित करतो, कोणाला चावत नाही, काही नाही, काही नाही. आणि मूळ गादीपासून तोडून घेणं म्हणजे जंगलचा वाघ. तो स्वतःची इच्छेनं वागेल, कोणालाही चावेल, कोणालाही फाडेल, कोणालाही खाईल. <clears throat> तर हा याचा मूळ विषय. आता याचे काही मंत्र असतात, याची नावं आहेत आणि त्याचे काही विधी देखील आहेत. मूळ गादीच्या चेड्याला केवळ तुम्ही नैवेद्य देऊन खुश करू शकता, मात्र त्याच्याकडून तुम्ही कोणतीही उलटी सुलटी वाईट कामं करून घेऊ शकत नाही, कारण तो देवाच्या अंडर काम करतोय. आता जे लोक चेडे चालवतात, एखाद्याच्या पाठीमागं लावतात, स्वतःचा स्वार्थ साधतात, त्यांना एक दिवस भयंकर अशा शिक्षेला सामोरं जावं लागतं. त्यांच्या घरात काहीही शिल्लक राहत नाही, वंशसुद्धा संपून जात असतो आणि अक्षरशः किडे पडून असे लोक मरतात. तो काम तर करेल, परंतु तुमचं वाटोळं देखील करेल, हे लक्षात घ्या. आता या चेड्याचे अतिभयंकर त्रास असतात. जर एखादा जाणकार व्यक्ती असेल, संपूर्ण Cheda शास्त्र त्याला माहीत असेल, असाच व्यक्ती तुम्हाला या चेड्याच्या त्रासातून काढू शकतो. अन्यथा 20 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष झाली तरी हा त्रास निघत नाही. दिशाभूल होत असते त्या व्यक्तीची, कितीही काही केलं तर त्याचा त्रास होत असतो. आता चेड्याचे कोणते कोणते त्रास होत असतात या संदर्भात मी व्हिडिओ टाकलेला आहे. मात्र या त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी जाणकार व्यक्तीकडे जावं लागतं, कारण याचं पण एक शास्त्र आहे. या शास्त्रानुसार चाललं तरच होतं, नाहीतर Cheda हा फारच कॉम्प्लिकेशन आहे, ते खूपच त्रासदायक आणि अनेक उपाय करून सुद्धा न निघणारी गोष्ट अशी आहे. परंतु प्रॉपर तो कोणता आहे, त्याचं नाव काय आहे, कोणी पाठवला आहे, का आला आहे, त्याला काढला कसा पाहिजे, हे ज्याला माहीत आहे तो त्याला नक्कीच काढतो. त्यामुळं हे त्रास केवळ जाणकार माणसाकडूनच निघू शकतात. तसेच खाली जो मी फोन नंबर दिलेला आहे, या फोन नंबरवरती आपल्या आध्यात्मिक अडीअडचणी, काही प्रश्न, शंका असतील विचारू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल.